नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण सांगोल्यामध्ये आलेलो आहोत आणि सांगोल्याचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. तर दहा लिटरपासून पंचवीस तीस लिटरपर्यंतच्या सर्व प्रकारच्या गायींची चालू मार्केट रेंज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. तर आजची तारीख आहे सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वार आहे रविवार. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पाहू शकता मित्रांनो, ज्यांना टॉप क्वालिटीच्या गायसाठी कमेंट असते तर त्यांच्यासाठी ही गाय आपण दाखवतोय. साडात वगैरे अंतर किंवा ठेप्याला कोट्याला गाय मोठे. कधी वेलेले ही?
ते काल शुक्रवारी येईल.
काल शुक्रवारी.
हां,
किती वेळा खाली झाली?
तिसऱ्यांदा.
खाली काय आहे?
कोंड आहे कोंड.
कोंड आहे.
हां,
किती लिटर पेलेला आहे मागच्या वेळात?
पंचवीस.
पंचवीस. काय किंमत?
हां, एक पंचवीस.
एक पंचवीस. द्यायचं घ्यायचं का?
बोला काय व्यवहारात बसल्यावर होईल का नाही?
पंच्याऐंशीला, नव्वदला, कितीला होईल मग?
नाही, लाख आहे पुढं.
लाखाच्या पुढं का? मोबाईल नंबर सांगा आपला.
सत्त्याण्णव पासष्ट तेहतीस त्र्याहत्तर अठ्ठावीस.
सत्त्याण्णव पासष्ट तेहतीस त्र्याहत्तर अठ्ठावीस. गाव कोणतं आपलं?
कडलास.
कडलास, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. व्यापार ना आपला कसा आहे बाजार?
हा, व्यापार व्यापार.
कसा आहे आज चालू?
बाजार थोडा लूज आहे थोडं.
लूज आहेत का बाजार?
आज जरा चिंचणी यात्रा असल्यामुळे थोडा लूज आहे.
चिंचणीची यात्रा असल्यामुळे बाजार लूज आहे आज. पाहू शकताय, ज्यांना तांबडी गाय पाहिजे तर त्यांच्यासाठी ही गाय आपण कव्हर करतोय. जर्सी ब्रीड मधला आहे, परंतु कमी टक्केवारीचे. दूध किती आहे चालू?
दूध दहा लिटर आहे.
दहा लिटर, पाच पाच. काय किंमत सांगता?
किंमत तीस हजार.
तीस हजार. शेतकरी आहे व्यापारी आहे आपण?
शेतकरी.
शेतकरी. गाव कोणतं आपलं?
माझं उटगी.
तालुका?
जात.
जतचा आहे का? फायनल कितीला होईल गाय?
काही पंचवीस फायनल.
पंचवीस हजार फायनल. काय वीसच्या आतनं काय होईल का?
नाही नाही.
मोबाईल नंबर सांगा आपला. मोबाईल नंबर हा.
माझं नंबर सांगायला लागतो.
तर पाहू शकता, मोबाईल नंबर सांगता येत आहे?
नाही हो, सांगता येत नाही.
तर मोबाईल नंबर त्यांना सांगता येत ना. नाव काय आपलं?
शेतकरी लोणी.
बर, तर जे आसपासच्या गावातील असू शकतायत आणि ज्यांना पाहिजे असेल ते कॉन्टॅक्ट करू शकता. पाहू शकताय गाय. फिरवा जरा तिकडे. पंचवीस हजार रुपये म्हणतायत फायनल, तरी पण हजार दोन हजार करतील कमी जास्त. दुसरे काय आता कव्हर करू. पाहू शकताय, ज्यांच्या जर्सी ब्रेडसाठी कमेंट येतात तर ही जर्सी क्रॉस मधील आहे, फुल टक्केवारी नाही, परंतु तुम्ही पाहू शकताय ठेप्याला वगैरे. किती वेत आहे हे?
चौथा आहे का? किती पिलंय दूध?
बारा तेरा
एका टायमिंगला बारा तेरा. काय किंमत सांगता?
पंच्याऐंशी
पंच्याऐंशी. द्यायचं घ्यायचं काय होय?
द्यायला तुम्ही आता आम्ही सांगितलं.
काय साठला कितीला होय? हम्म शेतकरी आहे का व्यापारी आहे आपण?
शेतकरी
शेतकरी. गाव कोणतं आपलं?
ठीक आहे, सांगू.
सांगोल्याचं. मोबाईल नंबर सांगा आपला.
एक्क्याण्णव बारा बासष्ट पंचवीस सत्तावन्न
एक्क्याण्णव बारा बासष्ट पंचवीस सत्तावन्न. चालतंय, ठीक. फायनल काय होईल तर ह्या गाईचं?
ऐंशी करू.
ऐंशी कर, ऐंशी पर्यंत होईल म्हणतायत. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. धाडाला वगैरे चांगली गाय आहे. अंगाच्या साडाच्या बोलीत राहणार ना?
हम्म.
बरं चालतं, ठीक. तर पाहू शकताय ही शिंगटी गाय आहे. तर हिची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता. हा ना फिरवून किती वेत आहे हिचं?
दुसरं येतं
दुसरं आहे. दाताला काय शिल्लक वगैरे? सहा दात आहे. काय किंमत सांगता हिची? सत्तर हजार. द्यायचं घ्यायचं काय?
देऊ की कमी जादा करून.
किती लिटर दूध पिले मागच्या वेताला?
दहा दहा पिळले.
दहा दहा वीस लिटर. गाव कोणतं आपलं?
शिर्शी
शिरशी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
मंगळवेढा.
मोबाईल नंबर सांग.
अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न चोपन्न पंचावन्न.
अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न चोपन्न पंचावन्न. चालतं, ठीक. फायनल काय होईल गायचं?
देऊ की कमी जादा करून. पन्नास पंचावन्न पर्यंत देऊ.
कमी जास्त करून पन्नास पंचावन्न पर्यंत व्यवहार होईल म्हणतायत. मागच्या वेताला दहा दहा लिटर पिलंय. सहा ती गाय आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. किती दिवस बाकी आहेत?
अजून दहा दिवस टाइम.
दहा दिवस टायमिंग. व्यापार आहे ना आपला?
हा ये.
चालतं, ठीक. तर पाहू शकता मित्रांनो ही पण गाय. ह्याची माहिती, किंमत, वेळ सगळं जाणून घेणार आहोत. किती दिवस बाकी आहेत वेळेला?
हा
किती दिवस बाकी आहेत म्हणलं वेळेला?
अजून आहे पाच सहा दिवस.
पाच सहा दिवस. दूध कसं काय गायला लागले? धार पिता तुम्ही आधीच. पाहू शकता गाय मित्रांनो आधी जातेला ब्रेडला वगैरे चांगलं आहे. दाताला कसे?
तिसरं काय चौथं मग नाकणे आले
तिसर. नाही. किती वेत आहे?
चौथा
चौथं. कुठून आहेत तुम्ही?
हा हल हल जतचा.
गाव कोणतं आहे आपलं? जतचं आहे का? बर. किती लिटर पेले दूध मागच्या वेताला?
पहिल्यावर बावीस लिटर पिळे.
बावीस लिटर. आता काय किंमत सांगता ह्याची?
ठीक आहे एकतीस
हा एक तीस. द्यायचं घ्यायचं काय? द्यायचं घ्यायचं
याचं एकदा आलं तर देणार.
एकदा. मोबाईल नंबर सांगा आपला.
Seven eight two zero nine five double double three five four double three five four.
Seven eight two zero nine five double double three five four. चालतं, ठीक. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. जतची गाय आहे तर जातीला वगैरे चांगली गाय आहे. वेळेला पाच सहा दिवस बाकी आहेत. दूध आतापासूनच गळा लागलेला पाहू शकता.
दादा नको.
तर पाहू शकताय हे पण कालवट साडात वगैरे अंतर ठेपायला तुम्ही पाहू शकताय. दाताला कसं आहे हे कालवट?
दोन दाता.
दोन दात आहे. कधी वेल आहे?
गुरुवार येईल.
गुरुवार. दूध किती भरतंय चालू?
चालूला बारा लिटर भरते.
बारा सहा सहा लिटर.
हो.
ब काय किंमत सांगता ह्याची?
किंमत एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार. द्यायचं घ्यायचं काय होईल?
बोला की.
काय पंच्याहत्तरला?
नाही.
मग कितीला होईल फायनल?
फायनल एक पंचवीसला देऊ.
एक पंचवीस ला काय? लाखाच्या आतनं काय होईल का?
नाही नाही.
मोबाईल नंबर सांगा.
ब्याऐंशी बासष्ट एक्क्याऐंशी छप्पन बारा.
ब्याऐंशी बासष्ट
एक्क्याऐंशी छप्पन्न.
एक्क्याऐंशी छप्पन्न ब्याण्णव पंधरा. शेवट पंधरा आहे का? गाव कोणतं आपलं?
लक्ष्मी.
लक्ष्मण दहिवड. चालतं ठीक. बाजार कसा आहे आजचा? चालू थोडा वेळाने कर. चालतं ठीक. तर पाहू शकता या गाईचा व्यवहार झालेला आहे. किती वेळ आताची गाय आहे?
तिसरा आहे.
तिसरा. किती रुपयाला झाला याचा व्यवहार?
पंच्याण्णवला झाला.
पंच्याण्णव हजार रुपयाला दिली काय?
पंच्याण्णव, हा पंच्याण्णव.
बर, कुठलं शेतकऱ्याला व्यापाऱ्याला दिली?
यापर्यंत.
व्यापारी. बर बर चालतं ठीक. जाऊ दे. मग आपला मोबाईल नंबर सांगा. पाहू शकता आता ह्या गिरगायची माहिती आपण जाणून घेणार आहोत. किती वेत आहे? हम्म किती लिटर पेले दुधाला? बारा लिटर. सात सात. भाला वगैरे आहे का? भाला वगैरे काय नाही का?
काय नाही.
काय किंमत सांगताय?
गायची पाच साठ हजार किंमत सांगतो.
पासष्ट हजार. द्यायचं घ्यायचं काय?
द्यायचं तुम्ही बोला की.
काय पस्तीस चाळीस ला काय?
साठला द्यायची फायनल.
साठ ला. मोबाईल नंबर सांगा.
त्रेसष्ट त्रेसष्ट छप्पन बेचाळीस सत्तेचाळीस.
गाव कोणतं आपलं?
गाव इसगाव,
इसगाव. तालुका कोणता?
तालुका
मोहोळचा का? बर चालतंय. जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. किती दिवस बाकी आहेत?
अजून आठ दिवस बाकी आहेत.
आठ दिवस बाकी आहेत का? पाहू शकता मित्रांनो गिरगाय कसे. दाताला काय शिल्लक वगैरे आहे का? चार दाता. शेतकरी का व्यापारी आहे आपण?
आम्ही व्यापारी आहे.
व्यापारी आहे का? चालतंय ठीक. पाहू शकता मित्रांनो या गाईचा व्यवहार झालेला आहे. तर सड वगैरे फोडतायत.
नाही नाही, बाला बिला काय नाही.
तर ओ नमस्कार मामा, गाय तुमची आहे काय? शेतकरी आहे आपण. गाय कितीला विकली?
सहासष्ट.
सहासष्ट हजार रुपये. किती वेत?
दुसरी
दुसऱ्यांदा. किती पिलेला आहे? वीस लिटर. चालतं. खरेदीदार आपण आहेत. गाव कोणतं आपलं?
चौथे मग का
कवटे मागा. व्यापार ना आपला? चालतंय ठीक आहे. तर सड व सड वगैरे चेक करून घेतल्यात. तर पाहू शकताय सड वगैरे कसं चेकताय चेक करतायत. तर आता दुसरी गाय आपण कव्हर करू. दिवसाची वेलेली दोन महिन्याची.
दोन महिने.
पाहू शकता, दोन महिन्याची वेलेले, सडात वगैरे अंतर ठेपायला चांगले आहे, परंतु त्या ठिकाणी नोट चालू आहे, त्यामुळे आता दुसरी गाय आपण कव्हर करणार आहोत. कोणाची आहे ही गाय? तुमचे आहे? पाहू शकताय गाय. दाताला कसे आहे? किती वेत आहे?
पहिला रोय.
पहिला रोजा. काय किंमत सांगता? ऐंशी. द्यायचं घ्यायचं का?
करू काय तर मग.
गाव कोणतं आहे आपलं? एन के, तालुका सांगोला. मोबाईल नंबर सांगा.
ता- तालुका सांगोला नाही, मोहोळ आहे.
मोहोळ येत आहे का? बर, मोबाईल नंबर सांगा. सत्त्याण्णव तीनशे बहात्तर तीनशे एकोणपन्नास. गाव एनकी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. अं, शेतकरी आहे का व्यापारी आहे आपण?
शेतकरी आहे.
शेतकरी आहे का? नाव काय आपलं?
विजय गुंड.
विजय गुंड. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. दाताला कसं आहे काय बघितलंय ना?
काय दात कळत नाही आपल्याला.
चालतंय, ठीक आहे. तर मित्रांनो, सांगोल्याचा आजचा काय बाजार आपण इथेच थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.